अगदी अगदी आपण आपलं मांडणार.
माननीय अध्यक्ष महोदय, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं. माननीय अध्यक्ष महोदय, विधानसभा विधेयक क्रमांक 25 वर मी बोलतोय. आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी मुद्दे मांडले. महानगरांमध्ये अनेक हॉस्पिटलनी सरकारची जमीन 1 रुपया स्क्वेअर फूटनी घेतली आहे आणि ती जमीन 1 रुपया स्क्वेअर फूटनी घेऊन करोड रुपये ते कमवतात आहे, करोड रुपये. आणि आपण हे कितीही मोठे कायदे केले, कितीही सुधारणा केल्या तरी तपासणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर जोपर्यंत अंकुश नसेल, ते योग्य पद्धतीने हे तपासणार नाही, तोपर्यंत गरीब लोकांना याचा कुठलाही फायदा होणार नाही. त्यामुळे या सुधारणा विधेयकात ज्या ज्या एजन्सी जे तपासण्याकरता आपण निर्माण केल्या आहेत, मग शहर असेल तर महानगरपालिका किंवा ग्रामीण असेल तर आरोग्य विभाग, तत्सम ज्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत त्या अधिक अधिक त्यांचे नियम, त्यांच्यावरचे अंकुश अधिक कडक पद्धतीने केले पाहिजेत आणि त्या सुधारणा याच्यात आणल्या पाहिजे, तरच गरीब सगळ्या रुग्णांना यातनं फायदा होईल. निश्चित माननीय मंत्री महोदयांनी याची दखल घेतली पाहिजे.